और आसार मैदान पे कव्वाली का फंक्शन रखा गया है और यहाँ पर हिंदुस्तान के मशहूर कव्वाल रईस अनीस साबरी, इनका फंक्शन 6 बजे से स्टार्ट होने वाला है. गुजारिश है कि ज़्यादा से ज़्यादा तादाद में आकर इस कव्वाली के फंक्शन को अटेंड करें और इस कव्वाली के फंक्शन में हमको सबसे बड़ा सपोर्ट जो है ये मेरे पक्ष का, शिवसेना का और हमारे नेते महेश नाना साठे, सिद्धाराम मेत्रे साहब ने मुझे किया. मैं इनका शुक्रगुजार हूँ. इतना ही कहता हूँ कि सब लोग ज़्यादा से ज़्यादा तादाद में कव्वाली के फंक्शन में आने की कोशिश करें. शुक्रिया.
पत्रकार परिषदेचं आयोजन करण्याच्या मागचा उद्देश एवढाच आहे की हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब है भाई भाई. एक समाजामध्ये आपण सर्वजण विविध जातीपंथाचे लोक या भारत देशामध्ये विविधतेनं नटलेला भारत देश आहे आणि अनेक जातीपंथाचे धर्माचे लोक या भारत देशामध्ये राहतात आणि प्रत्येकाचा रहन ढंग, त्या ठिकाणी संस्कृती, त्या ठिकाणी उत्सव हे वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत आणि प्रत्येक जाती धर्माचे लोक एकमेकाच्या जाती धर्माच्या उत्सवामध्ये त्या ठिकाणी सामील होतात. आज नबी साहब पीर दर्गा ट्रस्टच्या वतीनं मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीच्या निमित्तानं जश्ने ईद मिलाद उत्सव समितीच्या वतीने असारा
पैगंबर आसार मैदान,
मैदानच्या वतीने त्या ठिकाणी एक वेगळे वेगळे नाविन्यपूर्ण कार्यक्रम समाजाचा सलोखा आणि सर्व समाजाला एकत्र करण्यासाठी आणि एक आपल्या विचार त्या ठिकाणी आदानप्रदान करण्यासाठी एक चांगला स्तुत्य उपक्रम राबवला आहे. आणि आजच्या या उत्सव समितीचे अध्यक्ष आमच्या शिवसेना पक्षाचे माजी सहकारी सामी मौलवी आहेत आणि विशेषतः सामी मौलवीच्या पाठीमागे पूर्णपणे पूर्ण आपलं हिंदू मुस्लिम बांधव सर्व त्या ठिकाणी पाठीमागं उभा आहे. परवाच पाठीमागे याबाबतची मीटिंग झाली, त्यावेळेस सर्वच समाजातील मान्यवर आणि सर्वच हिंदू मुस्लिम समाजातील मान्यवर उपस्थित होते. त्यात मग सिद्धराम मेत्रे साहेब होते, आपले पैलवान माजी तौफिक पैलवान होते, माजी महापौर होते, आरिफबाई होते, नंतर शौकत पठाण होते, हे सर्व मंडळी होते.
तौफिक पैलवान, आरिफ शौकत पठाण,
आणि विशेषतः या ट्रस्टीचे मुख्य ट्रस्टी शकील मौलवीजी होते, कपिल मौलवी होते आणि हाजी मोहम्मद अयूब भाई कुरेशी प्रदेश अध्यक्ष खाटीक समाज आज देखील उपस्थित आहेत.
खाटीक समाज,
त्या दिवशी देखील होते, त्या दिवशी देखील त्यांचं चांगलं सामाजिक माध्यमातून बांधिलकीतून एक चांगलं मार्गदर्शन झालं. आणि विशेषतः त्या ठिकाणी मी शिवसेना पक्षाचा संपर्क प्रमुख लोकसभा या नात्यानं सामीबाईबरोबर आमच्या सैनिक माझे सहकारी त्यांच्याबरोबर आहे आणि सर्वांनी मिळून आम्ही हिंदू मुस्लिम या बांधवांनी मिळून हा त्या ठिकाणी उत्सव पार पाडायची भूमिका घेतली. आणि विशेषतः या उत्सवाच्या निमित्तानं गोरगरीब नागरिक गरजू लोकांना अन्नदानाचं वाटप केलेलं आहे, त्याचबरोबर धान्याचं वाटप 10 तारखेला होणार आहे, साडी वाटप होणार आहे.
साडी वाटप,
आणि सगळ्यात महत्त्वाचं की सोलापूर जिल्ह्यामध्ये आजपर्यंत त्या ठिकाणी असा कार्यक्रम झाला नाही, असे त्या ठिकाणी भारतातील प्रसिद्ध कव्वाल रईस अनिस साबरी हे त्या ठिकाणी कव्वाल म्हणून त्या ठिकाणी 10 तारखेला संध्याकाळी 5 ते 11 वाजेपर्यंत हा कार्यक्रम होणार आहे.
साबरी
विशेषतः आत्तापर्यंत या कव्वालनी त्या ठिकाणी फार मोठ्या मोठ्या ठिकाणी कार्यक्रम केलेले आहेत. मग त्या ठिकाणी आपला अजमेरचा दर्गा असेल, नागपूरचा ताजबाबाच्या इथे असेल, मुकेशजी अंबानीच्या घरी देखील त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला आणि प्यारे खान साहेबांच्या ठिकाणी सुद्धा घेतला.
ताजबाबा प्यारे खान साहेब.
म्हणजे आपण जर यूट्यूबवर बघितलं तर एक फार मोठं त्या कव्वालमधलं मोठं नाव असलेलं, अग्रक्रमांकाचं नाव असलेलं हे त्या ठिकाणी कव्वाल आज आपल्याला त्यांची कव्वाली ऐकण्याची पर्वणी आज सर्व या ट्रस्टींच्या माध्यमातून आणि आमच्या विशेषतः सामी मौलवीच्या माध्यमातून आणि त्यांच्या परिवाराच्या माध्यमातून आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला सोलापूरकरांना त्या ठिकाणी याची पर्वणी संधी मिळते आहे.